दरम्यान या उद्घाटनाच्या सामन्यासाठी पंचांची शिट्टी वाजते, सामन्याला सुरुवात होते. दरम्यान पंधरा नंबरची जर्सी परिधान केलेला मुरुड संघाचा चढाईपट्टू चढाईचा भार वाहताना आपल्याला पाहायला मिळतोय. आजच्या दिवसातील पहिला उद्घाटनाचा सामना, पहिला चढाईचा भार वाहिला गेला होता आणि एका चढाईमध्ये तब्बल दोन गुणांची यशस्वी कमाई करताना आपल्याला चढाईपट्टू पाहायला मिळाला. त्याचप्रमाणे अनेक मान्यवर आपल्याला इथे क्रीडा क्रीडानगरीवरती उपस्थिती दर्शवताना पाहायला मिळत आहेत. दापोली तालुका मान्यतेने असोसिएशनच्या मान्यतेने आपण आज सामन्यांचा थरार अनुभवतोय. माझ्यासोबत जोडले जात आहेत माझे सहसमालोचक साहिल शिगवण. दरम्यान यापुढचं समालोचन ऐकण्यासाठी मी पुन्हा एकदा साहिलला विनंती करतो.
धन्यवाद उत्कर्ष. बालमित्र मंडळ आसो तुळशी आळी भंडारवाडा यांच्या माध्यमातून श्री सत्यनारायणाच्या महापूजेनिमित्त या भव्य दिव्य अशा kabaddi चा महासंग्राम आजपासून मात्र दोन दिवस आपण अनुभवणार आहोत. परंतु आज मात्र खूप सारे बलाढ्य संघ इथे मात्र या मैदानावरती खेळताना पाहायला मिळतील. परंतु चालू असलेला सामना एका बाजूला रोहित लाड जो की सातत्याने भैरवनाथ मुरुड संघासाठी अनेक स्पर्धा खेळत आलाय, परंतु दुसऱ्या बाजूला जयचा जर विचार केला हा एक महत्वपूर्ण खेळाडू आहे जो की जय हनुमान कर्दे संघाकडून सातत्याने खेळताना पाहायला मिळतोय. परंतु पुन्हा एकदा जाऊया मैदानाच्या आतमध्ये, ज्या ठिकाणी आपण पाहतोय जर्सी क्रमांक दोन चढाई मार्कवरती सज्ज झालाय, ज्या ठिकाणी बलाढ्य हॅलो हॅलो शेख बलाढ्य असा भैरवनाथ मुरुड हा संघ आपल्याला पाहायला मिळतोय. सातत्याने रोहित लाडची चांगलीच कामगिरी आपल्याला या संघासाठी पाहायला मिळते. अनेक सारे सामने जेव्हा जेव्हा फसतात भैरवनाथ मुरुड संघासाठी तेव्हा तेव्हा सात-, सातत्याने रोहित लाड हा खेळाडू अत्यंत सुंदर अशी कामगिरी करताना देखील पाहायला मिळालाय. परंतु यावेळेस मात्र जर्सी क्रमांक बारा आपल्याला पाहायला मिळतोय भैरवनाथ मुरुड संघाच्या माध्यमातून आपल्या उजव्या कॉर्नरवरती सातत्याने आक्रमण करण्याचा प्रयत्न यावेळेस मात्र केला जातो या खेळाडूच्या माध्यमातून. परंतु डिफेन्सने यावेळेस मात्र चांगला संयम बाळगलाय, कुठल्याही प्रकारची घाईगिरी घाई इथे मात्र आपल्याला पाहायला मिळाली नाहीये. आणि त्याच दरम्यान एक एम्प्टी रेड पाहायला मिळाली भैरवनाथ मुरुड संघाच्या माध्यमातून. आणि तदनंतर मात्र पुन्हा एकदा जर्सी क्रमांक दोन यावेळेस मात्र सज्ज झालाय, सातत्याने स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती अटेम्प्ट करत होता, परंतु इथे मात्र टोटल सक्सेसफुल होतोय आणि गुणाची कमाई यावेळेस मात्र जय हनुमान कर्दे संघासाठी होताना पाहायला मिळते. परंतु तदनंतर मात्र पंचांचा इशारा येतोय, थर्ड रेडचा यावेळेस मात्र इशारा पाहायला मिळतोय मैदानाच्या आतमध्ये भैरवनाथ मुरुड संघाच्या माध्यमातून धोक्याची चढाई आहे. परंतु यावेळेस मात्र ज्या ठिकाणी चढाईपट्टूला घाई गडबड करण्याची गरज होती, परंतु डिफेन्सने कुठेतरी आपण पाहतोय तर चुका केल्यात मैदानाच्या आतमध्ये आणि इथे मात्र एका गुणाची कमाई यावेळेस मात्र होताना पाहायला मिळते. भैरवनाथ मुरुड संघासाठी इथे मात्र चांगली सुरुवात सातत्याने पाहायला मिळते, ज्यामध्ये पहिली चढाई रोहितने सजवली होती, त्या ठिकाणी मल्टी पॉईंट रेड पाहायला मिळाली आणि तदनंतर मात्र आता कुठेतरी एक चांगली कामगिरी जर्सी क्रमांक बारा या खेळाडूच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते. आणि तदनंतर मात्र जर्सी क्रमांक सात यावेळेस मात्र पुन्हा एकदा सक्सेसफुल होताना पाहायला मिळतोय. मल्टी पॉईंट रेड यावेळेस मात्र पाहायला मिळाली, बोनस प्लस एका गुणाची कमाई करत जर्सी क्रमांक सात हा आपल्या कोर्टमध्ये सुरक्षितरित्या यशस्वी होऊन यावेळेस मात्र ट्रॅव्हल होताना पाहायला मिळेल. तदनंतर मात्र प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा जर्सी क्रमांक पंधरा रोहित लाड यावेळेस मात्र सज्ज झालेला पाहायला मिळतोय.
डावखुऱ्या शैलीचा हा चढाईपटू सातत्याने तितकाच तुम्हाला चपळ देखील पाहायला मिळेल. आणि यावेळेस मात्र आपण पाहतोय तर मिडलाईन क्रॉस करत असताना कुठेतरी आपण पाहिलं तर एक ऍडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न केला गेला होता, तो मात्र डिफेन्स करत असले जय हनुमान कर्दे संघाच्या माध्यमातून. आणि ज्या ठिकाणी ऍडव्हान्स टॅकल केले गेले, ज्या ठिकाणी मोमेंटम जो आपण पाहिला चढाईपटूचा मिडलाईनकडे होता आणि त्या ठिकाणी सहजासहजी मिडलाईन यावेळेस मात्र क्रॉस केली गेली. गुणाची कमाई पुन्हा एकदा भैरवनाथ मुरुड संघासाठी होताना पाहायला मिळते. आणि त्याच दरम्यान पुन्हा एकदा जर्सी क्रमांक दोन हा खेळाडू आपल्याला पाहायला मिळतोय, जो की सातत्याने अटेम्प्ट करताना पाहायला मिळेल. यावेळेस मात्र स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती आणि तदनंतर मात्र एमटी रेड करून माघारी परतला चढाईपटू, तर त्याला प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा जर्सी क्रमांक बारा उंच पुराचा भक्कम बांधण्याचा चढाईपटू यावेळेस मात्र आपल्याला पाहायला मिळतोय. ट्रॅव्हल झालाय प्रतिस्पर्धी संघाच्या कोर्टमध्ये, ज्या ठिकाणी चार खेळाडूंचा बलाढ्य असं डिफेन्स देखील पाहायला मिळत आहे. या चार खेळाडूच्या डिफेन्समध्ये आपण पाहतोय तर स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरतून डाव्या कॉर्नरवरती सरसावण्याचा प्रयत्न आणि त्याच दरम्यान एक रनिंग हँड टच पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा सक्सेसफुल कामगिरी भैरवनाथ मुरुड संघासाठी होते आणि अजून एका गुणाची कमाई यावेळेस मात्र भैरवनाथ मुरुड संघाच्या खात्यामध्ये होईल. इथे मात्र चांगला अप्रतिम खेळ सध्या स्थितीमध्ये भैरवनाथ मुरुड संघाच्या माध्यमातून पाहायला मिळतोय, परंतु दुसऱ्या बाजूला जय हनुमान कर्दे संघ थोडासा बॅकफुटला देखील गेलेला पाहायला मिळेल. आणि त्याच दरम्यान इथे मात्र बॅक होल्ड करण्याचा प्रयत्न, मिड लाईन क्रॉस केली गेली आहे. मैदानाच्या आतमध्ये काउंटडाऊन यावेळेस मात्र आपल्याला पाहायला मिळतोय. किती गुणाची कमाई केली जाईल, पंचांचा इशारा काय येईल हे देखील बघण्यासारखं असेल. जर्सी क्रमांक यावेळेस मात्र सात, आपल्या लांब हाताचा पुरेपूर वापर केला गेला आणि मिड लाईन क्रॉस करतोय आणि या संपूर्ण स्पर्धेतील पहिली सुपर रेड पाहायला मिळते, ज्या ठिकाणी तब्बल चार खेळाडूंना यावेळेस नंतर पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात होईल. परंतु जर्सी क्रमांक सात जय हनुमान कर्दे संघाचा भन्नाट परफॉर्मन्स देताना पाहायला मिळतोय. एक multi point raid super raid पाहायला मिळाली आणि तदनंतर मात्र जय हनुमान कर्दे संघाच्या कोर्टमध्ये आतापर्यंत आपण पाहतोय तर संपूर्ण डिफेन्स इथे मात्र पाहायला मिळाला आणि त्या दरम्यान पुन्हा एकदा घाई गडबड ऍडव्हान्स टॅकल करण्याचा पुन्हा एकदा प्रयत्न केला गेला. या ठिकाणी आपण पाहतोय क्षणभर विश्रांतीनंतर पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात होते, ज्या ठिकाणी पुन्हा एकदा जर्सी क्रमांक सात हा खेळाडू आपल्याला पाहायला मिळतोय. मागच्या चढीमध्ये तब्बल चार खेळाडूंना बॅकलाईनच्या पाठी बसवलं गेलं होतं या खेळाडूच्या माध्यमातून, परंतु यावेळेस मात्र आपण पाहतोय पाच खेळाडूंचा डिफेन्स आहे आणि या पाच खेळाडूंच्या डिफेन्समध्ये आपण पाहतोय तर आक्रमण करण्याचा प्रयत्न यावेळेस मात्र केला गेला होता, परंतु या ठिकाणी मात्र आपण पाहतोय संघाच्या खात्यामध्ये गुणाची भर पडत नाहीये. अजून देखील दोन्ही संघांचे जे गुणफलक आहे ते मात्र आपल्याला स्थिर पाहायला मिळेल. ज्या ठिकाणी पुन्हा एकदा जर्सी क्रमांक बारा उंच पुरासा भक्कम बांध्याचा चढाईपटू यावेळेस मात्र ट्रॅव्हल झालेला पाहायला मिळतोय. यावेळेस मात्र पुन्हा एकदा ऍडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न आहे, परंतु इथे मात्र सक्सेसफुल डिफेन्स पाहायला मिळतोय. यावेळेस मात्र भन्नाट कामगिरी आपल्याला पाहायला मिळाली ती मात्र जय हनुमान कर्दे संघाच्या माध्यमातून. यावेळेस मात्र सुरेख डिफेन्स पाहायला मिळाला आणि एक सक्सेसफुल डिफेन्स, गुणाची कमाई कर्दे संघाच्या खात्यामध्ये झाली, परंतु तदनंतर मात्र एका गुणाची कमाई मुरुड संघाच्या खात्यामध्ये देखील होताना पाहायला मिळाली. यावेळेस मात्र दोन्ही संघांच्या माध्यमातून अतिशय सुंदर खेळ, अप्रतिम खेळ आपल्याला पाहायला मिळतोय. परंतु सध्या स्थितीमध्ये आपण पाहिलं तर ही मानाची आणि प्रतिष्ठेची स्पर्धा आहे आणि या संपूर्ण स्पर्धेमध्ये जर तुम्हाला विजयाचं रथ तुमचं चालू ठेवायचं असेल तर मात्र प्रतिस्पर्धी संघाला सातत्याने तुम्हाला नमवावं लागेल. या ठिकाणी आज मात्र बलाढ्य असे खेळाडू आपल्याला खेळताना पाहायला मिळतील.
अनेक सारे स्टारकास्ट दापोली kabaddi पटलावरची देखील आपल्याला इथे मात्र खेळताना पाहायला मिळेल. परंतु इथे मात्र चालू असलेला सामना देखील तितकाच हाय व्होल्टेज नक्कीच पाहायला मिळेल. जसं जसं या सामन्याच्या शेवटाकडे जाऊ तिथे मात्र एक हाय व्होल्टेज रंगत निर्माण होईल, कारण सातत्याने जय हनुमान कर्दे संघाने देखील अनेक स्पर्धेमध्ये सर्वोत्तम कामगिरी देखील करताना पाहायला मिळाले. परंतु आज मात्र मुरुडचा संघ त्यांचा प्रतिस्पर्धी आहे, ज्या ठिकाणी रोहितच्या रोहितच्या माध्यमातून सातत्याने भैरवनाथ मुरुड संघाला आपण खेळताना पाहिलं. परंतु त्याच दरम्यान आपण पाहतोय पण यावेळेस मात्र सुरेख अँकल होल्ड पाहायला मिळाले. मात्र पहिल्यांदा सुरुवात केली गेली टॅकल करण्यासाठी जर्सी क्रमांक सात या खेळाडूच्या माध्यमातून आणि तदनंतर मात्र संपूर्ण टीमचा डिफेन्स यावेळेस मात्र एकवटलाय आणि पुन्हा एकदा एका गुणाची कमाई होते ती मात्र मुरुड संघाच्या खात्यामध्ये आणि लगेचच रिवाईव्ह मिळालं ते मात्र रोहितला आणि तो चढाई मार्गावरती लगेचच पाचारण देखील करण्यात आला आलेला आपल्याला पाहायला मिळतंय ते मात्र रोहितला. यावेळेस मात्र आपण पाहतो चार खेळाडूंचा डिफेन्स आहे. इथे मात्र टॅकलला सुरुवात केली गेली आहे. स्ट्रगल अजून देखील मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय आणि यावेळेस मात्र सक्सेसफुल डिफेन्स मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळाला. कर्दे संघाच्या माध्यमातून गुणाची कमाई पुन्हा एकदा कर्दे संघाच्या माध्यमातून होताना पाहायला मिळते. यावेळेस मात्र भन्नाट डिफेन्स सध्या स्थितीमध्ये कर्दे संघाचा देखील पाहायला मिळतोय. ज्या पद्धतीने जर्सी क्रमांक सात हा खेळाडू सातत्याने चढाई मार्गवरती अतिशय सुंदर कामगिरी करताना पाहायला मिळाला, त्याच पद्धतीने कर्दे संघाचा डिफेन्स देखील आतापर्यंत सुंदर कामगिरी करताना पाहायला मिळतोय. मुरुड संघाच्या महत्वपूर्ण खेळाडूंना यावेळेस मात्र बॅकलाईनच्या पाठी बसवण्यात यश सध्या स्थितीमध्ये कर्दे संघाला देखील आलंय. परंतु कर्दे संघाच्या डिफेन्समध्ये जरी आपण पाहिलं तर दोन खेळाडू आतापर्यंत बॅकलाईनच्या पाठी बसले आहेत. पाच खेळाडूंचा डिफेन्स मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. म्हणजे चढाईपटूसाठी कुठेतरी बोनस ऑफ असेल, त्यामुळे इथे मात्र टच पॉईंट घेण्याचा प्रयत्न केला जाईल का? परंतु इथे मात्र सध्या स्थितीमध्ये एक एम्प्टी रेड यावेळेस मात्र पाहायला मिळाली जर्सी क्रमांक दोन या खेळाडूच्या माध्यमातून. त्याला प्रत्युत्तर म्हणून जर्सी क्रमांक आठ यावेळेस मात्र एक व्हॅलिड रेड करतोय आणि लगेचच माघारी परत पाहायला मिळाला. यावेळेस मात्र पंचांचा इशारा आलाय तर कर्दे संघाच्या माध्यमातून यावेळेस मात्र थर्ड रेड यावेळेस पाहायला मिळेल. जर्सी क्रमांक सात या खेळाडूला पुन्हा एकदा चढाई मार्कवरती पाचारण केलं गेलंय. धोक्याची चढाई आपल्याला पाहायला मिळते. यावेळेस मात्र पाच खेळाडूचा डिफेन्स आहे आणि या पाच खेळाडूच्या डिफेन्स मध्ये आक्रमण करण्यासाठी सज्ज झाले पाहायला मिळतोय. इथे मात्र पुन्हा एकदा अँकल होल्डला सुरुवात झाली आहे आणि तदनंतर मात्र पुन्हा एकदा सपोर्ट यावेळेस मात्र मिळतोय संपूर्ण टीमचा. अजून एका गुणाची कमाई यावेळेस मात्र मुरुडच्या संघाच्या खात्यामध्ये होते. यावेळेस मात्र सुंदर परफॉर्मन्स डिफेन्सच्या माध्यमातून जर्सी क्रमांक सात या खेळाडूच्या माध्यमातून होताना पाहायला मिळतोय. Back to back successful tackle यावेळेस मात्र पाहायला मिळाले. तर चालू सामना संपताच यानंतर होणारा सामना असेल अमर भारत टाळसुरे तर त्यांच्या विरोधामध्ये संघर्ष मुरुड. आपल्याला खेळण्याच्या दृष्टीने पंचांच्या माध्यमातून पहिला पुकार. अमर भारत टाळसुरे संघर्ष मुरुड तुम्हाला खेळण्याच्या दृष्टीने पंचांच्या होताना पाहायला मिळतोय. आणि त्याच दरम्यान पुन्हा एकदा जर्सी क्रमांक तीन या खेळाडूला इथे मात्र चढाई मार्गमध्ये पाचारण केलं गेलंय. सध्या स्थितीमध्ये दोन्ही संघ जे आहेत ते मात्र थर्ड रेड मध्ये खेळण्याचा प्रयत्न करताना पाहायला मिळत आहेत. पहिल्या दोन चढाया सातत्याने आपण पाहिलं तर दोन्ही संघाच्या एमटी असतात, परंतु तदनंतर येणारी तिसरी चढाई ही मात्र दोन्ही संघासाठी तितकीच या मैदानाच्या आतमध्ये ज्या ठिकाणी जर्सी क्रमांक दोन या खेळाडूला पुन्हा एकदा पाचारण केलं गेलंय. भैरवनाथ मुरुड संघाच्या माध्यमातून यावेळेस मात्र डावखुऱ्या शैलीचा चढाईपटू आपल्याला पाहायला मिळेल. पुन्हा एकदा निदान रेषा ओलांडतोय आणि तदनंतर एक व्हॅलिड रेड पुन्हा एकदा पाहायला मिळते.
कारण सातत्याने थर्ड रेड वरती खेळण्याचा प्रयत्न हा दोन्ही संघाच्या माध्यमातून केला जातोय. थोडासा स्पीड जो आहे खेळाचा तो मात्र थोडासा शांत करण्याचा प्रयत्न यावेळेस मात्र दोन्ही संघाच्या माध्यमातून केला गेलाय. प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा जर्सी क्रमांक दोन या खेळाडूला इथे मात्र सातत्याने चढाई मार्कवरती पाठवलंय. चढाईची पूर्णपणे जिम्मेदारी यावेळेस मात्र जर्सी क्रमांक दोन या खेळाडूच्या माध्यमातून इथे मात्र दिली गेली आहे. आणि त्याच दरम्यान पुन्हा एकदा थर्ड रेडसाठी यावेळेस मात्र जर्सी क्रमांक पाच या खेळाडूला इथे मात्र पाचारण केलं गेलंय. ज्या ठिकाणी पाच खेळाडूचा डिफेन्स देखील पाहायला मिळतोय आणि या पाच खेळाडूच्या डिफेन्समध्ये सातत्याने आक्रमण करावं लागेल. स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती सातत्याने अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न आणि पुन्हा एकदा एक सक्सेसफुल अँकल होल्ड आपल्याला पाहायला मिळतोय. तो मात्र जर्सी क्रमांक सात या खेळाडूच्या माध्यमातून आज मात्र भन्नाट फॉर्म मध्ये पाहायला मिळतोय. सातत्याने सक्सेसफुल टॅकल केले गेले आहेत आणि गुणाची कमाई देखील मुरुड संघासाठी सातत्याने होताना पाहायला मिळाली. आणि त्याच दरम्यान पुन्हा एकदा जर्सी क्रमांक दोन इथे मात्र डिफेन्सने पुन्हा एकदा घेरलं या चढाईपटूला. सक्सेसफुल टॅकल इथे मात्र पाहायला मिळतोय कर्दे संघाच्या माध्यमातून. यावेळेस मात्र आपण पाहिलं तर दोन्ही संघ जे आहेत ते मात्र समान गुणांवरती खेळताना पाहायला मिळतील. ज्या ठिकाणी मुरुडचा संघ देखील बारा गुणांवरती तर दुसऱ्या बाजूला कर्देचा संघ हा देखील बारा गुणांवरती खेळताना पाहायला मिळतोय. इथे मात्र आपण पाहतोय तर सध्या स्थितीमध्ये चालू सामन्याचा पहिला हाफ आपल्याला पाहायला मिळतोय आणि या पहिल्या हाफमध्ये अतिशय सुंदर परफॉर्मन्स हा दोन्ही संघाच्या माध्यमातून दिला जातोय. परंतु दुसऱ्या सत्रामध्ये देखील तितक्याच ताकदीची लढत या दोन्ही संघाच्या माध्यमातून दिली जाईल. हाय व्होल्टेज मुकाबला नक्कीच पाहायला मिळेल या दोन्ही संघाच्या माध्यमातून, कारण आतापर्यंत जर आपण पाहिलं तर रेडर तितक्या चांगल्या पद्धतीने सक्सेसफुल होताना पाहायला मिळाले नाहीयेत, परंतु डिफेन्स जो आहे दोन्ही संघाचा तो मात्र आतापर्यंत सुंदररित्या इथे मात्र कामगिरी करताना पाहायला मिळाला. त्या ठिकाणी मुरुड संघाच्या माध्यमातून जर्सी क्रमांक सात या खेळाडूच्या माध्यमातून सातत्याने सक्सेसफुल अँकल होल्ड केले गेलेत, तर दुसऱ्या बाजूने सातत्याने चेन टॅकल देखील पाहायला मिळाले हे मात्र कर्दे संघाच्या माध्यमातून. परंतु यावेळेस देखील एक एम्प्टी रेड पाहायला मिळते जर्सी क्रमांक आठ या खेळाडूच्या क्रमांक पंधरा रोहित लाड या खेळाडूला आपण पाहतोय. पुन्हा एकदा येणारी कर्दे संघाची तिसरी चढाई आहे, त्यामुळे तो देखील लगेच माघारी परतला आणि त्याच दरम्यान तिसऱ्या चढाईसाठी यावेळेस मात्र जर्सी क्रमांक दोन या खेळाडूला पाचारण केलं गेलंय आणि त्याला देखील सक्सेसफुली रोखण्यात यश यावेळेस मात्र मुरुड संघाला येताना पाहायला मिळतंय. आक्रमण करण्याचा प्रयत्न केला गेला होता चढाईपटूच्या माध्यमातून, परंतु त्याच दरम्यान मधल्या फळीतील डिफेंडर रोहित त्यावेळेस मात्र सरसावला आणि सक्सेसफुल डिफेन्स यावेळेस मात्र पाहायला मिळाला. तर तदनंतर मात्र back to back third raid यावेळेस मात्र मुरुड संघाच्या माध्यमातून पाहायला मिळते. जर्सी क्रमांक बारा भक्कम बांध्याचा हा चढाईपटू दाखल झालाय. प्रतिस्पर्धी संघाच्या कोर्टमध्ये ज्या ठिकाणी चार खेळाडूचा डिफेन्स आहे आणि चार खेळाडूच्या डिफेन्समध्ये उजव्या कोपऱ्यातून सातत्याने डाव्या कोपऱ्यामध्ये सरसावण्याचा प्रयत्न केला जातोय आणि यावेळेस मात्र यश आलंय हे मात्र जर्सी क्रमांक बारा या खेळाडूला इथे मात्र गुणाची कमाई करताना पाहायला मिळतोय. मल्टी पॉईंट रेड तब्बल दोन गुणाची कमाई यावेळेस मात्र पाहायला मिळते मुरुड संघाच्या खात्यामध्ये होते. आणि तदनंतर मात्र कुठेतरी कर्देचा संघ यावेळेस मात्र ऑल आउटच्या उंबरठ्यावरती जाऊन पोहोचलाय. ज्या ठिकाणी आपण पाहतोय चढाईपट्टू कर्दे संघाचा सज्ज झालाय स्वतःच्या डाव्या कॉर्नरवरती आक्रमण करण्यासाठी. बोनस गुण घेण्याचा प्रयत्न केला गेला होता, परंतु अपयश पदरी पडले. पंचांच्या माध्यमातून अपील फेटाळली गेली आहे. माघारी परतला आणि तदनंतर मात्र फक्त आणि फक्त दोन खेळाडूंचा डिफेन्स यावेळेस मात्र कर्दे संघाचा मैदानाच्या आतमध्ये.
आणि त्याच दरम्यान चढाई मार्कवरती जर्सी क्रमांक बारा जो खेळाडू सातत्याने सक्सेसफुल होताना पाहायला मिळतोय. सातत्याने मल्टी पॉईंट रेड या खेळाडूच्या माध्यमातून केल्या गेल्या आहेत आणि यावेळेस देखील आपण पाहतोय तर पुन्हा एकदा गुणाची कमाई करून आपल्या कोर्टमध्ये यशस्वीरित्या माघारी परतलाय. आणि तदनंतर मात्र कर्देचा संघ यावेळेस मात्र ऑल आउटच्या उंबरठ्यावरती एकाएकी उरलेला खेळाडू यावेळेस मात्र कर्दे संघाचा प्रतिस्पर्धी संघाच्या कोर्टमध्ये दाखल झालाय. इथे मात्र एक गुणाची कमाई करत आपल्या साथीदाराला रिवाईव्ह करून देण्यात यश मिळेल की पुन्हा एकदा मुरुडचा डिफेन्स इथे मात्र सरसावेल आणि पहिला ऑल आउट हा मात्र कर्दे संघावरती दिला जाईल. आणि या ठिकाणी आपण पाहतोय सक्सेसफुल डिफेन्स पाहायला मिळाला आणि या सक्सेसफुल डिफेन्सच्या जोरावरती इथे मात्र ऑल आउट झालाय कर्देचा संघ. ऑल आउट झाल्याच्या नंतर पुन्हा एकदा ऑल इन होईल. तोपर्यंत जाऊया स्कोर कार्डकडे, परंतु यापर्यंत गुणफलक ज्या ठिकाणी मुरुडचा संघ जाऊन पोहोचला एकोणीस गुणांवरती, तर दुसऱ्या बाजूने कर्देचा संघ सध्या स्थितीमध्ये तेरा गुणांवरती आपल्याला पाहायला मिळतोय. घेऊया छोटीशी विश्रांती आणि तदनंतर मात्र दुसऱ्या सत्रातील खेळाकडे पुन्हा एकदा जाऊया उत्कर्षाच्या माध्यमातून.
हॅलो हॅलो यापुढे होणारा सामना अमर भारत टाळसुरे विरुद्ध संघर्ष मुरुड. दोन्ही संघांना खेळण्याच्या दृष्टीने दुसरा पुकार. अमर भारत टाळसुरे आणि संघर्ष मुरुड दोन्ही संघांना खेळण्याच्या दृष्टीने दुसरा पुकार देण्यात येत आहे. नक्कीच या पुढच्या सामन्यामध्ये आपल्याला अफाक ऐनरकर, सिद्धार्थ कामेरकर अशा दिग्गज खेळाडूंचा खेळ पाहता येणार आहे. दरम्यान चालू असलेला सामना हा कर्दे विरुद्ध मुरुड अशा दोन संघांमध्ये आपण अनुभवतोय. चालू सामन्याचं गुणफलक आहे एकोणीस गुणांवरती मुरुडचा संघ, तेरा गुणांवरती कर्देचा संघ. हॅलो. तसेच या स्पर्धेसाठी प्रथम क्रमांकाचं जे पारितोषिक आहे सात हजार सातशे सत्याहत्तर रोख रक्कम ही ज्यांच्याकडून आम्हास प्राप्त होते ते माननीय श्री संजय काका जोशी यांचे मनापासून आभार मानतो. तसेच मंडळाचे अध्यक्ष वैभवदादा वराटकर यांना विनंती करतो की आपण संजय काका जोशी यांचा यथोचित यथोचित सन्मान करायचा आहे. सन्मानाचं स्वरूप असेल सन्मानचिन्ह, शाल आणि श्रीफळ, ज्यांच्या माध्यमातून मंडळाला सात हजार सातशे सत्याहत्तर रोख रक्कम पारितोषिक प्रथम क्रमांक हे प्रदान झालेलं आहे. मी वैभवदादांना विनंती करतो की त्यांनी संजय काकांचा सन्मान करायचा आहे.
खरोखर क्रीडा रसिक हो, ज्या वेळेला आपण मोठ्या मोठ्या kabaddi स्पर्धांचा अथवा मोठ्या मोठ्या कार्यक्रमांचं आयोजन करत असतो त्यावेळेला आपल्याला दात्यांची गरज असते आणि नक्कीच संजय काकांसारखे अनेक दिलदार व्यक्तिमत्व पाठीशी उभी असतात, त्यावेळेला नक्कीच काळजी नसते. संजय काकांच्या माध्यमातून सात हजार सातशे सत्याहत्तर रोख रक्कम प्रथम क्रमांकाचं पारितोषिक प्राप्त होत आहे. क्रीडा रसिकांना विनंती आहे की संजय काकांचा सन्मान होतोय, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. तसेच मंडळाला वेळोवेळी सहकार्य ज्यांच्या माध्यमातून असतं आणि तसेच या गावचे जावई सुद्धा असलेले साहिल सुर्वे यांचा सुद्धा सन्मान होईल.
नाही पडत, नाही पडत, नाही पडत.
मी संदीपजी महाडिक यांना विनंती करतो की त्यांनी साहिल सुर्वे यांचा सन्मान करायचा आहे. मंडळाला वेळोवेळी सहकार्य असणारं व्यक्तिमत्व साहिल सुर्वे यांचा सन्मान होतोय. क्रीडारसिकांना विनंती आहे की आपण टाळ्या वाजवायच्या आहेत. नक्कीच सहकार्य असणाऱ्या व्यक्तींमुळेच सामने आपल्याला अनुभवता येतात. दरम्यान काहीसा त्रुटी समय मागून घेतला जातोय, तो एकदा त्रुटी समयानंतर पंचांची शिट्टी वाजते, सामन्याला सुरुवात होती आहे.
आणि तुमचं काय murudbeach
बारा नंबरची जर्सी परिधान केलेला मुरुड संघाचा चढाईपट्टू चढाईचा भार वाहताना आपल्याला पाहायला मिळतो. कर्दे संघाच्या सात खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणात सुंदर अशी खेळी सजवतोय.
म्हणजे फक्त मुरुडची रक्कम का सर्वांची रक्कम?
नक्कीच निदान रेषा यशस्वीरित्या पार करतोय.
फक्त मुरुड.
समोर सात खेळाडूंचं क्षेत्ररक्षण आहे, बोनस गुण मिळू शकतो आणि बोनस गुण मिळवण्याची संभवता यायला आपल्याला पाहायला मिळते ती मुरुड संघाच्या चढाईपट्टीकडून. नक्कीच एक यशस्वी चढाई, सुंदर चढाई ज्याच्या माध्यमातून आपल्याला पाह-, पाहायला मिळाली. तो बझरच्या टिकटीकडे नजर या वेळेला जाते आणि नक्कीच चढाईपट्टू रिकाम्या हाताने मागे फिरतोय. प्रत्युत्तरासाठी सज्ज होतोय कर्दे संघाचा चढाईपट्टू. समोर असलेला सहा खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणात आपली खेळी सजवतोय. नक्कीच जर ज्या वेळेला मैदानामध्ये सहा किंवा सात खेळाडू असतील त्यावेळेला बोनस गुण मिळवण्याचे चान्सेस हे फार असतात आणि त्याच वेळेला खेळाडूला सुद्धा एक संधी असते की आपण एका चढाईमध्ये बोनस गुण प्लस पॉइंट असे गुण जास्तीत जास्त दोन ते तीन गुणांची कमाई आपण एका चढाईवरती करू शकतो. बोनस मिळवण्याचा प्रयत्न केला गेला होता चढाईपट्टूच्या माध्यमातून. बघूया पंचांचा निर्णय काय येणार. नक्कीच पंचांचा निर्णय आला नाही, बोनस सक्सेस झाला नाही, बजर वाजतोय थर्ड रेड आणि थर्ड रेडचा भार वाहताना आपल्याला पाहायला मिळतोय तो तोच बारा नंबरची जर्सी परिधान केला मुरुड संघाचा चढाईपट्टू थर्ड रेड होता आणि या वेळेला मात्र पुन्हा एकदा मोठं खिंडार आपल्याला पाहायला मिळतंय.
जुएब, जुएब, जुएब.
पंच अक्षरशः मोजतायत की पडलेले किती आणि उभे असलेले किती, पण त्याच वेळेला पंचांची पाच बोटं आकाशाच्या दिशेने वरती जात आहे. एक सुपर रेड आपल्याला पाहायला मिळाले ते मुरुड संघाच्या माध्यमातून. नक्कीच क्रीडा रसिकांच्या टाळ्या वाजतायत. कर्दे संघासाठी आलिया भोगासी असावे सादर.
पडली पाच जणांची चादर मैदानाच्या बाहेर. आणि यावेळेला मात्र पुन्हा बारा नंबर जर्सी परिधान केला चढाईपट्टू चढाईचा भार वाहताना आपल्याला पाहायला मिळतो. दोन खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणामध्ये जर दोन खेळाडू या चढाईपट्टूला पकड करतायत तर यशस्वी टॅकल होऊ शकेल आणि दोन गुणांची भर पडली असती कर्दे संघाच्या खात्यामध्ये.
बालाजी बोलला चादर चादर
पण यावेळेला मात्र नजर हटली, दुर्घटना घटी, थोडीशी घाई केली गेली आणि आता मात्र एकुलता एक उरलेला चढाईपट्टू कर्दे संघाच्या माध्यमातून चढाईचा भार वाहताना आपल्याला पाहायला मिळतोय.
पडली चादर.
आपला संघ जवळजवळ सर्वच संघ हा आपल्याला बॅकलाईनच्या बाहेर पाहायला मिळतोय. एकुलता एक उरलेला हा चढाईपट्टू चढाईचा भार वाहतोय कर्दे संघाच्या माध्यमातून समोर असलेल्या सात खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणामध्ये.
नाही खबर आहे.
आणि यावेळेला मात्र बारा नंबर जर्सी परिधान घातलेला चढाईपट्टूने एक क्षेत्ररक्षकाने मजबूत कामगिरी करून दाखवली आहे.
सोनू मानव
एक सुंदर ठाय थाय होल्ड आपल्याला पाहायला मिळाला आणि संघाकडे पाहायला मिळते.
कोणता
पण आता मात्र पुन्हा एकदा सात जण एका साथीने लढण्यासाठी सज्ज होत आहेत मुरुड संघाच्या विरोधात.
काय
नक्कीच यावेळेला पुन्हा एकदा या सामन्यामध्ये कमबॅक करेल का कर्दे संघ हे पाहणं सुद्धा क्रीडा रसिकांसाठी तितकंच महत्त्व फिरतोय.
म म म म म
प्रत्युत्तरासाठी सज्ज होतोय तो सात नंबरची जर्सी परिधान केला चढाईपट्टू, ज्याने मागच्या चढाईमध्ये बोनस गुण मिळवण्याचा प्रयत्न केला होता.
चंकी आणि पिंकी.
प्रयत्न असफल राहिला, पण यावेळेला मात्र बोनस प्लस पॉईंट मिळवण्याच्या तयारीमध्ये असताना आपल्याला पाहायला मिळतोय. त्याच्या उजव्या कोपऱ्यामध्ये खोलवर केलेली चढाई, यावेळेला पुन्हा मात्र बोनस गुण मिळवण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा असफल प्रयत्न आपल्याला त्याच्या माध्यमातून पाहायला मिळतोय.
नाही, तू गरम करतोय, गरम करतोय.
दरम्यान पुन्हा एकदा चढाईचा भार वाहण्यासाठी सज्ज होतोय बारा नंबर जर्सी परिधान केलेला मुरुड संघाचा चढाईपट्टू.
तुझ्याकडे गॉगल सारखी असते नाही ना. कोण
निदान रेषा यशस्वीरित्या पार कर प्रत्युत्तरासाठी पुन्हा एकदा वारंवार चढाई करणारा संघाची धुरा आपल्या हातामध्ये सांभाळणारा सात नंबर जर्सी परिधान केला चढाईपट्टू. आणि यावेळेला पुन्हा एकदा मात्र रोहितच्या माध्यमातून यशस्वी चौडा पकड होताना पाहायला मिळते. चढाईपट्टूला बाद व्हावं लागतंय. आणि आता मात्र तिसरी चढाई do or die raid, third raid, करा अथवा मारा अशी स्थिती असताना बारा नंबर जर्सी परिधान केलेला मुरुड संघाचा चढाईपट्टू चढाईचा भार वाहतोय समोर असलेल्या सहा खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणामध्ये.
कशाला सोडतो त्याला third red? नेते तरी या भट्टीवर.
आणि यावेळेला मात्र यशस्वी पकड.
कोण कोण? पाच मिनिटं झाली नाही.
दरम्यान समीर खोत, रंजन भुसाळकर आपली बसण्याची व्यवस्था केलेली आहे. जगदीश सकपाळ, आपण जर सूचना ऐकत असेल तर कृपया आपल्या पॅव्हलियनमध्ये यायचं आहे. जगदीश सकपाळ.
हम्म, हम्म.
नक्कीच वैभव दादा, अनेक दिग्गज मान्यवरांची उपस्थिती आपल्याला या क्रीडांगणावरती, या क्रीडानगरीमध्ये लाभते. दरम्यान पुन्हा एकदा आपण क्रीडानगरीकडे वळूयात. बोनस गुणाची यशस्वी कमाई, बोनसच्या अथक प्रयत्नांसाठी चालू असलेला हा चढाईपटू अनेक वेळा झिजताना आपण पाहिला.
पडली पडली.
दोन वेळा प्रयत्न असफल ठरला, पण यावेळेला मात्र यशस्वी बोनस गुणाची कमाई करून आपल्या कोर्टमध्ये मागे फिरला. प्रत्युत्तरासाठी सज्ज होतोय तो रोहित लाड. मुरुड संघाच्या माध्यमातून चढाईचा भार वाहिला जातोय. समोर असलेल्या सात खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणामध्ये अभेद्य क्षेत्ररक्षणाचा विचार करता नक्कीच रोहित लालला तेवढं पकडणं साधं सोपं काम नाहीये, कारण रोहित लाडने अथवा बारा नंबर जर्सी परिधान केलेल्या त्या चढाईपटूने तब्बल एका चढाईमध्ये पाच गुणांची यशस्वी कमाई करून दाखवली होती. आता मात्र पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज होतोय वारंवार चढाई करणारा कर्दे संघाचा चढाईपटू आणि पुन्हा एकदा एका यशस्वी गुणाची कमाई करून आपल्या कोर्टमध्ये मागे फिरतोय. सामना संपायला शेवटची पाच मिनिटं. चालू सामन्याचं गुणफलक बत्तीस गुणांवरती मुरुड संघ, बावीस गुणांवरती कर्दे संघ. दहा गुणांची तब्बल आघाडी पाहायला मिळते ती मुरुड संघाकडे. शेवटच्या पाच मिनिटांमध्ये कमबॅक करू शकेल का कर्देचा संघ? जर नक्कीच आपण आपल्या गावासाठी खेळतोय, स्वतःचं नाव मोठं करण्यासाठी खेळतोय, तालुक्याचं नाव मोठं करण्यासाठी खेळतोय, आपण घेतलेल्या पराकाष्ठांची मेहनतीची जाणीव असेल तर कर्दे संघाला या सामन्यामध्ये मोठं योगदान द्यावं लागणार आहे. एक्झॅक्टली दहा गुणांची असलेली पिछाडी कर्दे संघ भरून काढतो का पुढच्या काही मिनिटांमध्ये हे पाहण्याचे परिधान केलेला कर्दे संघाचा चढाईपट्टू, ज्याने अनेक वेळा आपल्या चढाया यशस्वी करताना आपल्याला पाहायला मिळालाय. नक्कीच यावेळेला समोर असलेल्या चार खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणामध्ये आपली खेळी सजवली जाते. जर या चार खेळाडूंमधला एखादा तरी खेळाडूला तो बाद करू शकला तर नक्कीच या सामन्यामध्ये यशस्वीरित्या कमबॅक करू शकेल कर्देचा संघ, कारण त्याच्यानंतर तीन खेळाडू उरतील. एखादा चढाईपटूला आपल्याला बाद करायचा असेल. बघूया पंचांचा निर्णय काय येतोय. नक्कीच बाद केलं जातंय समोरच्या क्षेत्ररक्षकाला. एका गुणाची पुन्हा एकदा यशस्वी कमाई केली जाते कर्दे संघाच्या माध्यमातून. शेवटच्या मिनिटांमध्ये असताना मात्र अजूनपर्यंत कुठेही धीर सोडलेला नाहीये तो कर्दे संघाने. आता मात्र नऊ नंबरची जर्सी परिधान केलेला मुरुडचा संघाचा चढाईपट्टू चढाईचा भार वाहताना पाहायला मिळतोय. समोर असलेल्या अभेद्य सात खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणामध्ये अतिशय शांत आणि संयमी खेळी आपल्याला ज्याच्या माध्यमातून पाहायला मिळतोय तो नऊ नंबरची जर्सी परिधान केला. सामना संपायला शेवटची चार मिनिटे. सामन्याचं गुणफलक बत्तीस विरुद्ध चोवीस. बत्तीस गुणांवरती मुरुडचा संघ, चोवीस गुणांवरती कर्देचा संघ आपल्याला खेळताना पाहायला मिळतोय. तीन खेळाडूंचं क्षेत्ररक्षण, जर तीन खेळाडू या चढाईपट्टूला पकडतात तर नक्कीच दोन गुणांची भर पडेल मुरुड संघाच्या खात्यामध्ये. सुपर टॅकल ऑन होता, पण त्याच वेळेला यशस्वी रनिंग अँड टच, एका गुणाची यशस्वी कमाई कर्दे संघाच्या खात्यामध्ये. दरम्यान पुन्हा एकदा नऊ नंबर जर्सी परिधान केला चढाईपट्टू आणि यावेळेला मात्र नक्कीच शेवटच्या क्षणापर्यंत चाललेली झुंज आणि चढाईपट्टूला बाद व्हावं लागतंय. आता मात्र मोठा खिंडार पडण्याची शक्यता. एकुलता एक उरलेला चढाईपट्टू मुरुड संघाचा क्षेत्ररक्षक होता, त्याला बाद केलाय कर्दे संघाच्या चढाईपट्टूने आणि वन गुणांवरती पुन्हा एकदा पंचांची शिट्टी वाजते, सामन्याला सुरुवात होते आणि यावेळेला मात्र बारा नंबर जर्सी परिधान केलेला मुरुड संघाचा चढाईपट्टू. सामना संपायला शेवटची तीन मिनिटं, बत्तीस विरुद्ध एकोणतीस गुणफलक आणि आता मात्र पुन्हा एकदा एका सुपर रेड पाहायला मिळते. बघूया पंचांचा निर्णय काय येतोय. चार गुणांची यशस्वी कमाई, तब्बल सात गुणांची आघाडी पाहायला मिळेल मुरुड संघाच्या माध्यमातून.
त्यांच्या लोन पडला तर.
साहिल, अक्सर कहा जाता है मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, पंखों से कुछ नहीं. आणि चढाईसाठी सज्ज झालेला कर्द्याचा चढाईपट्टू होता, थोडीशी दुखापत आल्याची संभवता आहे.
तुला लोन बी इथे.
यावेळेला मात्र पुन्हा एकदा बारा नंबरची जर्सी परिधान केलेला मुरुड संघाचा चढाईपट्टू चढाईचा भार वाहताना आपल्याला पाहायला मिळतोय. कर्देच्या दोन खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणामध्ये खेळी सजवतोय आणि यावेळेला मात्र राईट कॉर्नरला बाद करण्यात यशस्वी होतोय. एका गुणाची यशस्वी कमाई मुरुड संघाच्या खात्यामध्ये. प्रत्युत्तरासाठी सज्ज होतोय ऋतुराज. कर्दे संघाचा एकुलता एक उरलेला चढाईपट्टू. सामना संपायला शेवटची दोन मिनिटे. यापुढे होणारा सामना अमर भारत टाळसुरे विरुद्ध संघर्ष मुरुड. दोन्ही संघांना खेळण्याच्या दृष्टीने तिसरा आणि अंतिम पुकार. चालू सामना संपताच आपण लवकरात लवकर मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. संघर्ष मुरुड, अमर भारत टाळसुरे.
रोहित वाकत पण नाही, नुसतं उभा राहतोय खांब्यासारख्या रे चवड्या बसला काय.
एका यशस्वी बोनस गुणाची कमाई केली ऋतुराजने, पण त्याच वेळेला सांघिक पकडीचा ऑल आउट व्हावं लागलं कर्दे संघाला आणि आता मात्र ऑल इन झालेला कर्दे संघ पुन्हा एकदा यशस्वी पलटवार पाहायला मिळणार का? चालू सामन्याचं गुणफलक एक्केचाळीस गुणांवरती मुरुड संघ, तीस गुणांवरती कर्दे संघ. सामना संपायला शेवटचे एक मिनिट, म्हणजे जास्तीत जास्त दोन ते तीन चढाई आपल्याला पाहायला मिळणार. एकंदरीत जर आपण मुरुड संघाचा विचार केला तर वेळ काढू चढाई आपल्याला पाहायला मिळेल मुरुडच्या संघाच्या माध्यमातून. समोर सात खेळाडूंचं क्षेत्ररक्षण कर्दे संघाचं आणि त्या सात खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणामध्ये नऊ नंबरची जर्सी परिधान केला चढाईपट्टू आणि यावेळेला मात्र सात नंबर कडून यशस्वी पकड. पुन्हा एकदा प्रत्युत्तरासाठी सज्ज होतोय तो चार नंबर जर्सी परिधान केलेला कर्दे संघाचा चढाईपट्टू. निदान बोनस गुण मिळवून आपल्या कोर्टमध्ये मागे फिरतोय. प्रत्युत्तरासाठी पुन्हा एकदा सहा नंबर जर्सी परिधान केलेला मुरुड संघाचा नवोदित चढाईपट्टू आपल्याला चढाईचा भार वाहताना पाहायला मिळतोय. निदान रेषा यशस्वीरित्या पार करतोय. समोर सात खेळाडूंचं अभेद्य क्षेत्ररक्षण, कुठेही जोखीम न पत्करता यशस्वीरित्या आपल्या कोर्टमध्ये मागे फिरण्याचा विचार असेल नक्कीच, कारण एकंदरीत गुणफलक पाहता विजयाचा कल यावेळेला मुरुड संघाच्या बाजूने झुकलेला आपल्याला पाहायला मिळतोय. ज्याप्रमाणे रोहितची यशस्वी चढाई ठरली होती अथवा बारा नंबर जर्सी परिधान केलेल्या चढाईपट्टूची चढाई ठरली होती, त्या मोठ्या दोन चढाईंनी या सामन्याचा कल बदलला. चालू सामन्यामध्ये मुरुडचा संघ विजयी झाला तर कर्दे संघ.